सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे का कोणी इथं सगळे?
सगळे जे सोयाबीन.
मला एक सांगा दादा, पेट्रोलचे भाव वाढता, डीएपीचे भाव 800-900 होते, आता 1200-1300 पुढे गेले.
2000.
त्यानंतर तुमची बिसलरीची पाण्याची बाटली वाढती, पण शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढत नाही. सोयाबीन 12,000 गेली होती, आता ती 4,000 4,250च्या पुढे जाऊन नाही राहिली. काय वाटतं नेमकं?
नाही ना, मग आता ते काही हेच ना बाजार भाव नाही ना.
शेतकऱ्याचं धोरण का सरकारचं धोरण काहीतरी आहे?
अहो, ती 10,000च पाहिजे ती सोयाबीन, तेल पळत त्याच्यापासून तिचे भाव कमी झाले.
वाढवा सोयाबीनचे कमी.
मला एक सांगा, राजकारण्यांच्या यांच्या काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, यांच्या दुकानदाऱ्या चालवण्यासाठी शेतकऱ्याला मारणी घातलं जाते असं वाटतं का?
हा. आहेच ते आता आहे.
शेतकऱ्यालाच मारणी घातला, त्यांचे धंदे वाढून राहिले शेत.
दुकानदाऱ्या त्यांच्या चालल्या पाहिजे नाही का?
हा,
शहरातल्या लोकांना स्वस्त नाही भेटलं तर ते नाही का?
त्याच्याकरता चालू आहे सगळं.
हा?
नोकरीवाल्यांना लगेच महागाई वाढून द्यायची, शेतकऱ्याचा विचार.